नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या कुडवलीमधल्या 3 गुंठेच्या Plot संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. कुडवलीमध्ये आमच्याकडे 3 Guntha Plot आहे. पूर्ण चारी बाजूने चिरेचं कंपाऊंड केलेलं आहे. लोखंडी गेट आहे 15 फुटाचं. आतमध्ये पाण्याचं कनेक्शन आहे, जे 24 तास पाण्याचं कनेक्शन आहे. ह्याच्यामध्ये साधारण एक 6 नारळाची झाडं आहेत, नंतर एक आंबा आहे, 2 काजू आहे, एक फणसाचं झाड आहे आणि भरपूर सारे लिलीचे आणि चाफा, रातराणी, पारिजात असे वेगवेगळे फुलझाडांचं प्लांटेशन्स आम्ही इथे केलेलं आहे. 3 गुंठ्याचा Plot आपला हा आहे, कुडवली या गावामध्ये आहे. देवरुखपासून कुडवली हे गाव 5 किलोमीटर अंतरावरती आहे. मेन रोडला टच प्रॉपर्टी आहे आपला कुडवली. जो मेन रोड आहे गावातला, त्या मेन रोडला टच आपली ही प्रॉपर्टी. इथे कमर्शियल ॲक्टिव्हिटी, तुम्हाला छोटंसं दुकान गाळा काय करायचं असेल तरी करू शकता तुम्ही इथे. आणि तुमचं घर बांधून इथे छानपैकी निवांत असं शांत वातावरणामध्ये तुम्ही राहू शकता, अशी ही प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला ह्यांना व्हिजिट करा. 3 गुंठ्याचा Plot आहे, एकदम रिझनेबल रेटमध्ये आम्ही पूर्ण डेव्हलप Plot देतो आहे आपल्याला. त्या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या.
हा आपला मेन देवरुख रोड आहे. देवरुखवरनं साधारण 5 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. या मेन रोडला टच आपली ही प्रॉपर्टी आहे आणि इंटरनल हा बघताय की अजून एक रोड आपल्या या Plot ला लागून आहे. टोटल कॉर्नर Plot आहे आपला हा. या Plot ला कंपाऊंड केलेला आहे आणि हा समोर कुडवली Plot कुडवलीकडे जातो किंवा Ratnagiri कडे पण हा रोड जातो पुढे समोर. पूर्ण Table Plot आहे. आतमध्ये प्लांटेशन्स केलं आहे, चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे. इथे तुम्ही तुमचं फार्म House, विला, बंगलो काही डेव्हलपमेंट करायचं असेल तुम्ही ते करू शकता. कमर्शियल ॲक्टिव्हिटी काय करायचं असेल तरीही ते करू शकताय. छोटंसं बंगलो किंवा विला बांधून रेंटिंग टुरिझमसाठी द्यायचं असेल तरी देऊ शकता तुम्ही इथे. अशी ही प्रॉपर्टी आहे. अमेझिंग प्रॉपर्टी आहे. पूर्ण Table Plot आहे, प्लांटेशन्स सगळे आहेत, केळी आहे, नारळ सुपारीची प्लांटेशन्स केलेलं आहे. अजून काही सुपारीची झाडं आम्ही याच्यामध्ये लावतो आहे आता. तर खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. तर नक्की अशा सुंदर प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या.
कसं वाटलं तुम्हाला हा Plot? खूप सुंदर Plot आहे ना, छानपैकी 3 गुंठ्याचा Plot आणि छोटंसं ना घर इथे बांधलं तरी खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला पडणार आहे. हा Plot ची किंमत आम्ही 3 गुंठ्या Plot ची किंमत 6 लाख रुपये सांगतो. 6 लाख रुपयामध्ये तुम्हाला सगळं कंपाऊंड, पाणी, रोड, Light, Plantation सगळं काय मिळणार आहे इथे. आणि प्लस तुम्ही इथं तुमचं छोटंसं घर बांधलं, साधारण एक ह्यांना 500 स्क्वेअर फीटचं घर बांधलं तर 9-1 लाख रुपये तुम्हाला ते, किंवा तुम्ही 1000 स्क्वेअर फीटचं घर बांधलं तर साधारण एक 18-1 लाख रुपयेपर्यंत तुमचं घर होऊ शकतं. म्हणजे 500 ते 1000 स्क्वेअर फीट तुम्हाला जेवढं घर बांधाय तुम्ही इथे बांधून राहू शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे, मस्त अशी ही प्रॉपर्टी आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून ही प्रॉपर्टी विकत घ्या. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. आणि आमच्या Konkan Property Expo चे यूट्यूब चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा.
धन्यवाद.